नमस्कार, MASHAL news network या लोकप्रिय चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण पाहत असाल, गेल्या 8-10 दिवसापासून परभणी शहर जे आहे ते फार म्हणजेच तिथे जो वाद उफाळलेला आहे, संविधानाचा तिथे अपमान झालेला आहे. या संदर्भामध्ये काही तरुणांना अटक करून मारहाण करण्यात आली होती. या मारहाणीमध्ये सोमनाथ सूर्यवंशी या युवकाचा पोलिसांच्या मारहाणीमध्ये मृत्यू झाला होता. याच घटनेचा निषेध नोंदवण्यासाठी पालघर शहरामध्ये आज मूक आंदोलन छेडण्यात आलेलं होतं. आपण पाहत असाल व्हिडिओमधून आपल्याला दिसतही असेल, काळ्या फिती ज्या आहेत आपल्या बाहूवर बांधून हा निषेध नोंदवण्यात आलेला होता. काय नेमकं प्रकरण आहे, काय नेमक्या मागण्या आहेत आणि प्रशासनाचा हा जो काही अरेरावीपणा चालू आहे त्याबद्दल या विविध संघटना ज्या एकवटलेल्या आहेत पालघरमध्ये त्यांचं काय म्हणणं आहे आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार सर, मशालमध्ये आपलं स्वागत आहे. काय सांगाल, परभणी घटनेमध्ये जे काही अत्याचार या युवकांवर झालेले आहे, दलितांवर झालेले आहेत, काय सांगाल?
खरं तर अतिशय निंदनीय आणि वेदनादायी अशी ही घटना आहे. आज आम्ही बहुजन समाज अन्याय अत्याचार संघर्ष समिती पालघर जिल्ह्याच्या वतीने आमचे जे इथूनचे शासनापर्यंत जे भावना आमच्या पोचू शकतात जिल्ह्याच्या, त्या जिल्हाधिकारी महोदयांना आम्ही आज निवेदन दिलेलं आहे. आज आम्ही खऱ्या अर्थाने सर्व जिल्ह्यातील एक 30 ते 35 संघटना होत्या, ज्याच्यामध्ये OBC हक्क परिषद असेल, शेतकरी संघर्ष समिती असेल, STच्या संघटना आहेत, SCच्या संघटना आहेत आणि विविध प्रकारच्या संघटना जिल्ह्यातून आम्ही सगळे एकत्र आलो होतो. एक मानसिकता सहन करण्याची असते, परंतु हे जे काय चाललेलं आहे ते अतिशय म्हणजे धक्कादायक असे प्रकार आहेत. ज्या संविधानाची जबाबदारी प्रशासनाची आहे, त्याचं संरक्षण करणं, त्याची अंमलबजावणी करणं, असं असताना देखील संविधानाची तोडफोड होत असताना आमचे कार्यकर्ते तिथे जर त्या निषेधार्थ मोर्चे काढतात तर त्यांच्यावर लाठीचार्ज होतो. किती दुःखाची बाब आहे. आपण म्हणतोय की जगातला सगळ्यात मोठी लोकशाही असणारा देश, जी लोकशाही संविधानाच्या नावावर चालते, आदरणीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलं आहे, ज्याच्यामध्ये त्यांनी कुठल्या विशिष्ट समाजासाठी संविधान नाही लिहिलेलं मिळत, मग तो सामान्य घटक असो किंवा उच्चवर्णीय असो, सगळ्यांसाठी व्यक्तिस्वातंत्र्य असो, आरक्षण असो, सगळ्या गोष्टी ह्या संविधानाने दिलेल्या आहेत. आणि असं असताना त्या संविधानाची जबाबदारी शासनाची असताना तिथे त्याची तोडफोड होते. ही देशद्रोहासारखी मोठी घटना आहे. ज्या कोणी ह्या लोकांनी हे संविधान तोडफोड केलेले आहे त्यांच्यावर कठोर कारवाई व्हावी. आणि आमचे जे बहुजन समाजातील आमचे कार्यकर्ते सूर्यवंशी, सोमनाथ सूर्यवंशी यांचं जे दुःखद असं तिथे मारहाणीमध्ये मृत्यू झाला, मी प्रथम तर त्या ज्या ज्या कोणी पोलीस अधिकारी त्याच्यामध्ये दोषी आहेत त्यांचा जाहीर निषेध करतो, पण आम्ही हे निषेधापुरती थांबणार नाही आहे. त्या पोलीस अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई व्हावी अशी आमची सर्वांची मागणी आहे. कारण आमचा तरुण बांधव आमच्यातून जातोय, तो पण संविधानाच्या संरक्षणासाठी. त्याच्यावर कारवाई व्हायला पाहिजे, निलंबित करायला पाहिजे त्यांना आणि कठोर कारवाई व्हायला पाहिजे.
बरं, या संदर्भात आपलं पथक आता इथे जिल्हाधिकाऱ्यांना भेटलं, निवासी जिल्हाधिकारी सुभाष भागडे यांना आपण भेटलात, काय आपल्याला आश्वासन मिळालं आहे?
सन्माननीय भागडे सरांनी आमच्या सगळ्या ज्या मागण्या आहेत त्या व्यवस्थित ऐकलेल्या आहेत. आम्ही त्यांना सांगितलं पण की आम्ही प्रत्येक संघटनेचे पदाधिकारी इथे आलो आहोत, आम्ही आमच्या ज्या ज्या काही समस्या असतात त्या निवेदनाच्या माध्यमातून आपल्याकडे पोचवतोय, परंतु ते निवेदन फक्त आपल्याकडे ठेवण्याचं काम करू नका. हा तर विषय एवढा गंभीर आहे, कारण काही विषयांना निकाल यायला वेळ लागतो, परंतु इथे आमचा एक बांधव आमच्यातून निघून गेलेला आहे आणि तो पण शासनाची जबाबदारी त्या संविधानाच्या संरक्षणाची असताना आमच्या कार्यकर्त्यांनी उलटी त्यासाठी पुढाकार घेतला आणि जीव गमावा लागला. तर त्याच्या बाबतीत आपण त्वरित ॲक्शन घ्यावी. येणाऱ्या 10 दिवसात जर ह्या बाबतीत शासनाने ॲक्शन घेतली नाही तर आम्ही पालघर जिल्ह्याच्या वतीने रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाहीत. कारण हा विषय जरी परभणीमध्ये घडला असला तरी तो आमच्या भावनांशी निगडीत आहे आणि संविधान वाचवणं, लोकशाही जर टिकवायची असेल तर संविधान वाचवणं हे आमचं आद्य कर्तव्य आहे आणि त्याच्यासाठी आम्ही सगळे पुढे येऊ.
ओके. तर हे होते दीपक पावडे, जे OBC हक्क परिषदेचे अध्यक्ष होते. त्यांनी आपलं म्हणणं मांडलेलं आहे. या संदर्भात आता प्रशासन नेमकी काय कारवाई करणार आहे हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. अशाच ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी MASHAL news network हे लोकप्रिय चॅनल सबस्क्राईब करा आणि पाहत राहा.